नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये किती जरी पाणी असलं तरी उष्मा पण तेवढाच आहे. किती घाम आला बघा नुसतं बसून. आणि आपण आता चाललोय सुंदर अशा प्रवासाला. हे बघा, ही नाव आहे आपली आणि आपण चाललोय मध्य प्रदेशमध्ये बिताडा या गावामध्ये. नर्मदा मातेचा हा महाराष्ट्राचा किनारा आहे. शूलपाणीची झाडी आणि समोर दिसतोय तो मध्य प्रदेश आहे हा. आणि ह्या बाजूला गुजरातचे डोंगर दिसतात. अशा तीन राज्यांच्या सीमेवरती आपण आता आहोत. ही झरकल नदी येऊन मिळालेली आहे नर्मदा मातेला. आणि अतिशय सुंदर असा हा सरदार सरोवराचा जलाशय, नर्मदा मातेचं अप्रतिम असं पाणी. नर्मदा मातेच्या केवळ दर्शनामुळे सगळ्या पापापासून मनुष्य मुक्त होत असं म्हणतात. त्यामुळे हे नर्मदा मायाचं खास दर्शन आपल्यासाठी. आपण जिथे कुठे असाल, आपल्या घरात, आपल्या कार्यालयात, बाहेर कुठेतरी, रेल्वेमध्ये, गाडीमध्ये, प्रवासामध्ये, हॉस्पिटलमध्ये, तिथून आपण नर्मदा मैयाला मनोमन वंदन करूयात, नमस्कार करूयात. तिच्या या परम पावन जळाच्या दर्शनाने धन्य होऊयात. किती नितळ निर्मळ शुद्ध जल आहे बघा. पाण्यामध्ये एक कचऱ्याचा कण नाही, एक कपटा नाही, एक गवताची काडी नाही. असं शुद्ध जल फार कमी नद्यांच्या वाट्याला आलेलं आहे. त्यातली एक नर्मदा मैया आहे. त्यामुळे आपण तिला प्रदूषित केलं नाही पाहिजे. तिचं हे पावित्र्य, तिची ही शुद्धता आपण जपली पाहिजे. नर्मदा मैया केवळ एक नदी नाही, नर्मदा ही एक शक्ती आहे. नर्मदा ही एक ताकद आहे. नर्मदा हे एक असं अद्भुत दैवत आहे की जे या कलियुगामध्ये देखील साक्षात आपल्या भक्ताला पावतं, अगदी क्षणोक्षणी पावतं, वेळोवेळी पावतं. सुंदर अशी ही नर्मदा माई. समोरून एक छोटीशी मोटरबोट येताना दिसते बघा.
नर्मदा मातेचं जल किती वर चढतं हे आपल्याला या डोंगरावरती ज्या पाण्याच्या खुणा आहेत त्या बघितल्या लक्षात येईल. आता साधारण चाळीस ते पन्नास फूट पाणी उतरलेलं आहे, अजूनही उतरत जाणार आहे. आता मे महिन्याचा मध्यभाग चालू आहे, वैशाख वणवा पेटलेला आहे. या अशा काही खाजगी बोटीत आहेत जे मच्छीमार बांधव आणि स्थानिक रहिवासी वापरतात. नर्मदे हर! सुंदर अशी नर्मदा मैया अशी इकडनं आली बघा मैया. इथे येते एक मोठं वळण घेऊन तिकडे वळलेली आणि पुन्हा सरळ झालेली. फार मोठा असा हा जलाशय आहे, फार मोठा. मगरी आहेत, मोठमोठे मासे आहेत आणि अनेक देवालय, अनेक मंदिरं या भव्य दिव्य जलाशयामध्ये जलमग्न झालेली आहेत. सुंदर अशी नर्मदा माई. नावेच्या ज्या टोकावरती मी आता बसलेलो आहे तिथे खरं तर बसायला परवानगी नसते, पण नाविकांनी विशेष परवानगी दिल्यामुळे मी इथे मैयाच्या काठावर राहणारी ही लेकरं किती भाग्यवान आहेत बघा ना. त्यांच्या दारामध्ये नर्मदा मैया हजर आहे. किती भाग्य आहे खरंच. समोर काही ताडाची झाडं आपल्याला दिसतात, तेच भिताडा गाव आहे. इकडं आता मैयाचा मोठा जलाशय आपल्याला दिसायला लागला बघा. ककराणा, कुक्षी, दही हा भाग आपल्याला दिसतोय. नर्मदा मैया इथे एक मोठं वळण घेतलेलं आहे आणि मैया दक्षिण वाहिनी झालेली आहे, ते हे वळण आहे. आता आपल्याला जो प्रवाह दिसतोय मैयाचा, तो मैयाचा पूर्व पश्चिम प्रवाह आहे. ही दक्षिण आहे आणि इकडं पूर्व पश्चिम आहे मैया. अप्रतिम, केवळ अप्रतिम.
लोकांच्या दारामध्ये कार लावलेले असतात, तसे इथल्या दुकान घरांच्या दारामध्ये नावा लावलेल्या आहेत बघा. कारण इथले बहुतांश लोक नावेवरतीच त्यांचा सगळा व्यवसाय चालतो, गुजराणं चालतं. इथल्या बऱ्याच लोकांकडे स्वतःच्या खाजगी नाव आहेत. खूप दूरवरचे डोंगर इथनं दिसतात बघा. शूलपाणीची झाडी संपूर्णपणे दिसते इथनं. एकदा कधीतरी नावेने हा पूर्ण प्रवास करण्याची इच्छा आहे. म्हणजे राजघाटापासून इथे कालच मैयामध्ये स्नान करण्याची संधी लाभली होती. तिथपासून ते गोरा कॉलनीपर्यंत, जिथपर्यंत परवानगी आहे सरदार सरोवर धरणाच्या त्या भागापर्यंत नावेने प्रवास. अशी एखादी छोटी नाव घेऊन हाताने वलवत जायचं. किती मोठी बघा नर्मदा मैया, संपतच नाही. नर्मदे हर. हे सामान समोर जे आलेलं आहे ना, ते आपलं सामान आहे. हिरमल फोदला पावरा हे गुजरातमधलं त्यांचं सगळं सामान घेऊन आपल्या आश्रमामध्ये पुन्हा राहायला येत आहेत. त्यांना घेण्यासाठी आपण चाललेलो आहे आणि हे त्यांचं सामान इथे येऊन पडलेलं आहे. आपण आता महाराष्ट्राची भूमी सोडून मध्य प्रदेशच्या भूमीमध्ये प्रवेश करतोय. खूप मोठा प्रवास आहे हा. आता नाव बंद केलेली आहे. <clears throat> Engine काही काळ उलटं फिरवलं जातं ब्रेक मारण्यासाठी. ती प्रक्रिया आता सुरू झाली. समोर आपल्याला दिसतात हिरमल दादा त्यांचं सामान घेऊन उभे आहेत. नर्मदे हर. हिरमल दादाच्या आठ मुली आणि हिरमल दादा तिथं बसलेले आहेत. नर्मदे हर.
आ रही आ रही।